हे आहे काका हलवाई आणि इथेच आता आपण आतमध्ये जाऊया. हे आहे पुण्यातलं काका हलवाई म्हणून स्वीट होम, जे खूप पुरातन आहे आणि अठराशे ब्याण्णव पासूनची त्याची कारकीर्द आहे. बघा, तुम्ही बघू शकता, अठराशे ब्याण्णव पासून काका हलवाई इथे कार्यरत आहे पुण्यामध्ये आणि ते खूप त्यांचे स्वीट्स तुम्ही बघू शकता किती छान छान आहेत. आणि दिवाळीचा मेन्यू बघू शकता. पुण्यातलं खूप फेमस आहे. पुण्यामध्ये नक आले की नक्कीच इथे काका हलवाईमध्ये एकदा तरी भेट द्यायची. जशी पुण्याची भाकरवडी फेमस आहे तसं काका हलवाईचं हे स्वीट होम फेमस आहे. आता इथे आम्ही छोटा मोठा नाश्ता करतो आणि मग पुढे तुम्हाला बाकीचं पुणे दाखवणार. चलो.
आता आम्ही काका हलवाईच्या स्वीट शॉप मध्ये आलोय.
हम्म इथे स्नॅक कॉर्नर आहे, स्वीट होम आहे आणि आता आपण जे ऑर्डर केलंय ते घेऊन आलोय. चला आता खाऊया. हे इथे काका हलवाईंची स्वीट होम आहे खाली आणि इथे वर बसण्याची सोय आहे. तुम्ही तुमचे स्नॅक घेऊन इथे वर येऊन मस्त आरामशीर बसून खाऊ शकता. आणि इथून असं खाली उतरायचं आणि इथून तुम्ही बघू शकता हा पूर्ण पुण्यातला आणि तुळशीबागेचा परिसर दिसतो.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.